माऊली रामकृष्ण हरी. अध्याय अठरावा, ओळी क्रमांक पंधराशे अठ्ठावन्न ते सोळाशे तीस. यामध्ये माऊलीने भगवंताने अर्जुनाला केलेला उपदेश आणि या उपदेशाची या उपदेशाची फलश्रुती म्हणजे अर्जुनाचा मोहनाश झाला. गुंतलो होतो अर्जुन गुणे ही स्थिती त्याची बदलली, किंवा मी मारिताही मरते, माझ्यामुळे कौरव मरतील ही स्थिती त्याची बदलली आणि अर्जुनाला कळालं, मारणारा आणि तारणारा मी नाहीच आहे, सर्व काही कृष्णच करून घेतोय, हे अर्जुनाच्या लक्षात आलं आणि अर्जुनाचा मोह इथे नाश झाला आणि अर्जुन युद्धास तयार झाला. खरं म्हणजे आपल्याला वाटतं की भगवंताने अर्जुनाला उपदेश केला त्यामुळे अर्जुन युद्धास तयार झाला, असं अजिबात नाही. खरं म्हणजे अर्जुनाच्या निमित्ताने भगवंताने गीता सांगितले हे वास्तव आहे. गीता सांगितली नसती, अर्जुनाने शस्त्र उचललंही नसतं, कौरव शांत बसले असते का? कौरव निश्चितच पांडवांच्या सैन्यावर हल्ला केले असते, आक्रमण केले असते आणि हे पाहून त्यावेळेस अर्जुनाला शस्त्र उचलावंच लागलं असतं, कारण आपल्या भावंडांना आपल्या डोळ्यादेखत मरताना अर्जुन पाहूच शकला नसता. परंतु निमित्त अर्जुनाचं आहे आणि कृष्णरूपी ही गाय अर्जुनरूपी वासरासाठी दूध देत आहे, परंतु या दुधाचा लाभ तुम्हा आम्हा सर्वांनाच होत आहे बरं. म्हणून तर माऊली सांगतात की अर्जुनाचे ने व्याजे गीता प्रकाशने श्रीराजे, संसारा एवढे थोर वे ओझे फेडिले जगाचे. हे संसाराचं ओझं होतं, भगवंताने अर्जुनाच्या निमित्ताने फेडलेलं आहे. हे सर्व अर्जुन आता युद्धास तयार झाला, अर्जुनाचा मोहनाश झाला हे पाहून भगवंतालाही आनंद झाला आणि संजयालाही खूप आनंद झाला. गीता श्रवण करण्याचं, कुरुक्षेत्रावरील सर्व चित्र पाहण्याचं, गुरुच्या कृपेने, व्यासांच्या कृपेने संजयाला लाभ झाला आणि संजयाचंही महत्भाग्य त्याला गीता श्रवण करता आली. गीता म्हणजे चंद्रासारखी शीतल आहे बरं. जीवनाला सुख समाधान देणारी ही गीता आहे. जो कोणी गीतेचा भक्त होतो, जो कोणी गीतेवर श्रद्धा ठेवतो, जो कोणी ज्ञानेश्वरीला आपली माय समजतो ना, ती माय ज्ञानेश्वरी आपल्याला कधीच अनाथ होऊ देणार नाही, तर ती नेहमी आपल्याला सनातच करते. एवढी शक्ती, एवढी महती या ज्ञानेश्वरीची आहे. ज्याप्रमाणे हिमालय बर्फाचा पर्वत हिवाळ्यात थंड असतो आणि ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये सूर्याच्या किरणाने तेच बर्फाचं पाणी नदीच्या रूपाने लोकांपर्यंत पोहोचतं, तसंच भगवंतरूपी प्रकाशमय असणाऱ्या भगवंताच्या ज्ञानाने आपल्यापर्यंत ही गीतारूपी नदी वाहत येत आहे. माऊली सांगतात, आपण या गीतारूपी नदीमध्ये अंघोळ करायची आहे आणि जीवनाचं सोनं करून घ्यायचं आहे. जसं एकदा परिसाचा स्पर्श झाला की लोखंडाचं सोनं होतं, मग काही केल्या त्या लोखंड त्या सोन्याचं लोखंड होत नाही आणि ते गंजतही नाही. मीठ सागरात टाकल्यानंतर ते मीठ आणि पाणी एकरूप होतं, मग ते काही केल्या मीठ पाण्यापासून वेगळं करता येत नाही ना. तसंच एकदा का भगवंताची स्थिती प्राप्त झाली, भगवंताला आपण प्रिय झालो, मग मात्र आपण भगवंतापासून वेगळे काही केल्या होऊ शकत नाही. म्हणून मायबाप साधकांना नम्र विनंती, आपण हे पारायण मोठ्या श्रद्धेने मोठ्या आनंदाने करत आला आहात. हे पारायण दरवर्षी आपण असंच करत राहावं. तुम्हा सर्वांना सांगत असताना अतिशय आनंद होतो मायबाप. आपण नऊ हजार तेहतीस साधक बसवण्याचा संकल्प केला, तो नऊ हजार पाचशे बेचाळीस इथपर्यंत येऊन पोहोचवला. यामध्ये तुम्ही सर्वच जण गीतारूपी तत्त्वज्ञानास पात्र झालात. आपल्या संपर्कातील अनेकांपर्यंत हा संदेश पोहोचवा आणि दरवर्षी आपल्याकडून एक तरी नवीन साधक आपण जोडावा आणि त्यांच्यापर्यंत ज्ञानेश्वरी पोहोचवावी. तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण कृष्ण भक्त म्हणून कृष्ण भक्त नावाची कीर्ती आपल्याला सुद्धा त्या कीर्तीला पात्र होता येईल आणि आपण सुद्धा भगवंताला प्रिय होऊ. रामकृष्ण हरी.
म्हणे हासोनी श्रीरंग आली चाहूल दारा, एका एका वैष्णवाने होतो.